जय महाराष्ट्र मंडळी. PM free Silai machine Yojana 2025 बद्दल आज आपण सविस्तर माहिती पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांना काम करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी ही मोफत शिलाई मशीन योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत ते देशातील प्रत्येक राज्यातील 50,000हून अधिक महिलांना मोफत शिलाई मशीन प्रदान करतील. अर्जदाराचे वय 20 ते 40 वर्ष दरम्यान असावे. इच्छुक महिला या योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करू शकतात. चला तर पाहूया या योजनेचा अर्ज नक्की कसा करायचा आहे, या योजनेसाठी कागदपत्रे काय लागतात. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर या योजनेबद्दल आपण सविस्तर मुद्देसूद माहिती पाहूयात. PM free Silai machine योजनेचा नक्की उद्देश काय आहे? तर या योजनेचा उद्देश महिलांमध्ये स्वयंरोजगार आणि आर्थिक स्वायत्ततेला प्रोत्साहन देणे आहे, ज्यामुळे त्यांना त्यांचे कुटुंब टिकवून ठेवता येईल आणि त्याचा सामाजिक आर्थिक दर्जा उंचावता येईल. mofat silai machine yojana महिलांना त्यांच्या घरातून उत्पन्न मिळवून देणाऱ्या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी संधी उपलब्ध करून देत आहे. शिवणकाम आणि टेलरिंग कौशल्य आत्मसात करून स्त्रिया त्यांचे छोटे उद्योग स्थापन करू शकतात, शिवणकाम करू शकतात किंवा मोठा वस्त्र उद्योगाशी सहयोग करू शकतात. त्यामुळे घरगुती उत्पन्न वाढू शकते. कौटुंबिक जबाबदाऱ्या किंवा सांस्कृतिक निर्बंधामुळे घराबाहेर काम करताना आव्हानांचा सामना करणाऱ्या महिलांसाठी हा कार्यक्रम विशेषतः फायदेशीर आहे. विशेषतः विधवा, अपंग महिला आणि अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीय यांना प्राधान्य दिले जात आहे. चला तर पाहूयात PM free शिलाई मशीनसाठी पात्रता काय आहे. या योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांचे वय 20 ते 40 वर्षाच्या आत असावे. अर्जदारांनी कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबातून येणं आवश्यक आहे. अर्जदारांनी भारताचे रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्ज करणाऱ्या उमेदवारांचे कुटुंबातील कोणतेही सदस्य सरकारी नोकरीत नसावेत. या योजनेसाठी अपंग महिला आणि विधवा पात्र आहेत. मोफत शिलाई मशीनसाठी कागदपत्रे कोणती लागतात? तर रहिवाशी पुरावा, आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्नाचा दाखला, विधवा प्रमाणपत्र विधवा असेल तर, फोन नंबर, ईमेल पत्ता, पासपोर्ट साईज फोटो, अपंगत्वाचा पुरावा, जन्माचा दाखला, बँक डिटेल्स. तर ही कागदपत्रे आपल्याला लागतात. PM free Silai machine Yojana 2025 साठी अर्ज कसा करावा? तुम्हाला pmvishwakarma.government.in या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. मुख्य पृष्ठावर आता अर्ज करा या बटनावर क्लिक करा. तुमच्या स्क्रीनवर एक नवीन पेज दिसेल. तुमचा मोबाईल नंबर आणि कॅप्चा कोड टाका. पडताळणी केल्यानंतर तुमचा अर्ज उघडेल. आवश्यक तपशिलासह अर्ज भरा आणि कागदपत्रे अपलोड करा. कॅप्चा कोड द्या आणि सबमिट बटनावर क्लिक करा. तुमचा अर्ज यशस्वीरित्या सबमिट केला जाईल. तर मंडळी, अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.